रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी घर छोडो आंदोलन. रमाबाई ब्रिगेडच्या ज्योती गायकवाड व सत्यकाम पवार तसेच सर्व बौद्ध समाज यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी घर छोडो आंदोलन केले आहे. या आंदोलनाची सुरुवात शहापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून भव्य मोर्चा काढून करण्यात आला. शहापूर तहसील कार्यालयासमोर रमाई ब्रिगेडच्या ज्योती गायकवाड यांनी कुटुंबासह संसार मांडून घर छोडो आंदोलन केले आहे. या भव्य मोर्चात शेकडो समाजबांधव सहभागी झाले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी जोपर्यंत जागा मिळत नाही तोपर्यंत तहसील कार्यालयाच्या आवारात राहणार, तिथेच जेवणार, तिथेच झोपणार असे ज्योती गायकवाड यांनी बोलताना सांगितले.
समाजासाठी डॉक्टर बाबासाहेबांचं अस्तित्व असावं ह्या शहापूर तालुक्यामध्ये, ही अशी तीस वर्षाचा संघर्ष आमचा चालू होतं. या तीस वर्षामध्ये एवढं पण शासन समजू शकलं नाही की ज्या महामानवानी आज पूर्ण इतिहास घडवलं त्यांचं स्मारकच मागतो ना.
घर छोडो आंदोलनामध्ये आपण अ, कशा पद्धतीने आंदोलन करणार आहात?
साहेब, आम्ही घर सोडणार म्हणजे जोपर्यंत आमच्या पदरामध्ये आमच्या बाबासाहेबांची योग्य जागा आम्हाला मिळत नाही त्यांच्या स्मारकाकरता, आणि म्हणजे माझा संसार मी घेऊन चाललेली आहे, तिथेच राहणार, तिथेच खाणार, तिथेच झोपणार, बाकीचं काय असेल ते तहसीलदारांवर.
कुठं कुठं राहणार आहेत आपण?
आम्ही तहसीलदार कार्यालयासमोर राहणार आहोत.